नमस्कार, मी पल्लवी प्रशांत काळेल, दिघी बोपखेल प्रभाग क्रमांक 4, राष्ट्रवादी पवारसाहेब गट यातून इच्छुक उमेदवार आहे. आम्ही ई क्षेत्रीय कार्यालयामध्ये आलेलो आहोत, ज्यामध्ये आम्ही इथे प्रभाग क्रमांक 4 हरकत नोंदणी कार्यालयामध्ये आलेलो आहोत, जिथे आम्ही आमच्या माहितीमध्ये प्रारूप मतदार यादीमध्ये भरपूर असे त्रुटी निर्माण झालेल्या आहेत. ज्यामध्ये पहिली त्रुटी अशी आहे की दिघी बोपखेल प्रभाग क्रमांक 4मध्ये दुबार नावे आलेली आहेत, जी काढून टाकण्याची मागणी आम्ही इथे करत आहोत. ज्यामध्ये 2474 हे दुबार नावे आहेत. जर ते काढून टाकले आपण तर 1237 एवढेच खरे मतदार नावे आढळून येतील. ही पहिली मागणी आमची अशी आहे इथे. आणि त्याचप्रमाणे दुसरी मागणी आमची अशी आहे की दिघी बोपखेल प्रभाग क्रमांक 4मध्ये जवळपास सध्याच्या प्रारूप मतदार यादीमध्ये सर्वे नंबर 7576 भारत माता नगर, गजानन महाराज मंदिर नगर, मॅगझिन ह्या प्रभागाची उल्लेखच सध्याच्या मतदार यादीमध्ये नाही आहेत. त्यामुळे त्या प्रभागाची नोंदणी सध्याच्या मतदार यादीमध्ये व्हावी ही मागणी आम्ही इथे करत आहोत.
तसंच.
हां, हा आमचा तिसरा मुद्दा आहे, ज्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की यादी क्रमांक सध्याच्या प्रारूप मतदार यादीमधील यादी क्रमांक 59, 161, 408, 464 यामधील मतदारांची पत्तेच बाहेर दुसऱ्या प्रभागातील असून ते मतदार त्या मतदारांची नावे वगळण्यात यावी ही आमची विनंती आहे.
आता एक चौथी.
आम्ही आत्ता जी मतदार यादी काढलेली आहे त्या मतदार यादीमध्ये जवळपास भरपूर असे मृत व्यक्तींचे नावे तसेच ठेवलेले आहेत. गेल्या 10 वर्षापासून मतदार यादीतील मृत व्यक्तींची नावे वगळण्यात आलेली नाही आहेत. जर आमच्या माहितीतील 600 लोकांपैकी जर 31 लोक हे मृत व्यक्ती असून त्यांची नावे वगळण्यात आलेली नाही आहेत, तर 55,000 लोकांपैकी जर आपण 5% पकडलं तर 2500 लोकांचे मतदार मृत व्यक्तींची नावेही वगळण्यात आलेली नाही आहे. तर ही खूप मोठी गंभीर समस्या आहे. तर आम्ही ही विनंती करतो किंवा ही हरकत घेतो की ही नावे वगळण्यात यावी.
घर क्रमांक यांनी झाले.
आणि हा आमचा पाचवा मुद्दा आहे, ज्यामध्ये खूप साऱ्या.